हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मलकापूर 2025. गुढीपाडव्याचं औचित्य साधून मराठी नववर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मलकापूरमध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. राज्यभरात गुढीपाडव्याचा जल्लोष पाहायला मिळत आहे. हिंदू नववर्षाच्या दिवशी भव्य धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन मलकापूर शहरामध्ये दरवर्षी करण्यात येते. यंदाही करण्यात आले. यामध्ये यावर्षी प्रथम दिवशी ऐतिहासिक चित्रपटाचे आयोजन LED स्क्रीनवर करण्यात आले. तर दुसऱ्या दिवशी महारांगोळी अहिल्यादेवी होळकर यांची काढण्यात आली. तिसऱ्या दिवशी प्रमुख कार्यक्रम पारंपरिक वेशभूषेमध्ये व वाद्यांच्या गजरात नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या उत्साहात मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मलकापूर 2025. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करत राहा व बेल आयकन दाबायला विसरू नका. स्वागत हिंदू नववर्षाचं. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मलकापूर 2025. मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने लोकांनी उपस्थिती दाखवली. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.